नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या पाचव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार अठरामध्ये देशभरातले एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले चार जिल्हे आकांक्षित घोषित झाले असून अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा तालुक्याचा या पाचशे तालुक्यांमध्ये समावेश आहे. चिखलदरा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीतलं चिखलदरा हे राज्यातलं थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. सातपुडा पर्वताच्या सात पर्वतरांगांपैकी मेळघाट पर्वतरांगेत चिखलदरा वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून चिखलदऱ्याची उंची तीन हजार पाचशे चौसष्ट फूट इतकी असून इथल्या हवेत कायम गारवा जाणवतो. त्यामुळं असंख्य पर्यटकांसाठी चिखलदरा हे पसंतीचं पर्यटन क्षेत्र आहे. मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे या परिसरात वाघासह इतर वन्यजीवांचाही मुक्त वावर पाहायला मिळतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांसारखी वनराई इथं दिसत नसली तरी मेळघाटाचा हा परिसर डोळ्यांचं पारणं फेडणारा आणि मन प्रसन्न करणारा आहे यात शंका नाही. कॉफीच्या पिकाला अनुकूल तापमान चिखलदऱ्यात असल्यानं इथं याचं उत्पादन प्रामुख्यानं घेतलं जातं. नीती आयोगाच्या आकांक्षित तालुक्यात चिखलदरा तालुक्याचा समावेश करण्यात आला असून संपूर्णता अभियानाची अंमलबजावणी या तालुक्यात करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं विविध उपक्रम राबवले जात असून नीती आयोगानं ठरवून दिलेल्या निकषांची पूर्तता करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. या प्रयत्नांचं फलित म्हणून निर्धारित उद्दिष्ट पूर्ण करण्यात प्रशासनाला चांगलं यश आलं आहे. आत्तापर्यंत चिखलदरा तालुक्यात प्रसूतीपूर्व काळजीसाठी नोंदणी केलेल्या गर्भवती महिलांची संख्या सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव शतांश टक्के इतकी असून पूरक पोषण आहाराचा लाभ घेणाऱ्या गर्भवतींची संख्या नव्वद पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्के इतकी आहे.
उच्च रक्तदाबाचं निदान झालेल्यांची संख्या आठ पूर्णांक आठ दशांश टक्के तर मधुमेहाचं निदान झालेल्यांची संख्या सहा पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के इतकी आहे. तालुक्यातल्या त्र्याऐंशी टक्के स्वयंसहाय्यता गटांना फिरता निधी देण्यात आला आहे. चिखलदरा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाविषयी माहिती देत आहेत आकाशवाणीचे अमरावती जिल्ह्याचे प्रतिनिधी जयंत सोनोने.
झाडांची गर्दराई व घाटांचा मेळ असलेला प्रदेश म्हणजे मेळघाट. भारतातील पाचशे आकांक्षित तालुक्यांमध्ये मेळघाटातील धारणी व चिखलदरा या दोन तालुक्यांचा समावेश आहे. या ठिकाणी राहणाऱ्या गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर समाजातील नागरिकांपर्यंत शासनाच्या सोयी सुविधा तात्काळ उपलब्ध व्हाव्यात व त्याचे योग्य मूल्यांकन व्हावे यासाठी जिल्हाधिकारी सौरभ कटियार व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांनी अनेक सकारात्मक निर्णय घेऊन सकारात्मक बदल घडवले आहे. मेळघाटातील महत्त्वाचा भाग असलेल्या चिखलदरा तालुक्याचा ऑल इंडिया स्तरावर असलेला रँक हा दोनशे चौऱ्याण्णव होता. आता हा रँक ऑल इंडिया स्तरावर दोनशे पंचावन्न आलेला आहे. तर MAHARASHTRA त चिखलदरा हा आता अवघ्या सातव्या क्रमांकावर आलेला आहे. शासनाच्या वतीने संपूर्णता अभियान विविध पातळ्यांवर सकारात्मक राबविला जात आहे. याचाच सकारात्मक परिणाम आता दिसून येत आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी अमरावतीहून जयंत सोनोने.
चिखलदरा तालुक्यात अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या असल्या तरी उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी तालुक्याचा समावेश आकांक्षित तालुक्यात करण्यात आला. या कामांची पूर्तता करण्यासाठी जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यांच्या कालावधीत संपूर्णता कार्यक्रम राबवण्याचं ठरवलं. चिखलदरा इथं पाच जुलै रोजी रॅली काढून संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, तालुक्यातल्या विविध गावातल्या अंगणवाडी कार्यकर्ती, आशा सेविका, सरपंच यांच्यासह विविध योजनांचे लाभार्थी उपस्थित होते. या अभियानाच्या कालावधीत राहिलेली सर्व कामं पूर्ण करण्याची शपथ सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी यावेळी घेतली. याबद्दल चिखलदरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जीवनलाल भिलावेकर म्हणाले,
पहिला इंडिकेटर आरोग्यामधले तीन इंडिकेटर्स आहे, कृषीमधलं एक इंडिकेटर्स आहे, आपला महिला बालकल्याणमधलं एक इंडिकेटर्स आहे, एक आमचे बचत गटमधलं, असे सहा इंडिकेटर्स आम्ही तीन महिन्यात पूर्ण करणार आहे. त्याच्यात आमचे तालुक्यातील सर्व एच ओ डी व आरोग्य सेवक, त्यानंतर अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, सरपंच व सर्व पदाधिकारी बोलून एक सभा घेतली व जनजागृती करायचं व सर्वांनी आपापले काम ठाम करून तीन महिन्यात हे जे आमचे राहिलेले इंडिकेटर्स ते कमी करायचं. आम्ही MAHARASHTRA मध्ये आम्ही सात नंबरवर आहोत, आम्हाला एक नंबरवर यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी सर्व सरपंच व सर्व तालुक्यातील लोकांचे सहकार्य घेऊन हे काम वीस टक्के आमचे काम मागे ते काम शंभर टक्के तीन महिन्यात पूर्ण करण्यासाठी आज सर्वांकडून शपथ घेतलेला आहे व मी यासाठी अहोरात्र कष्ट करून सर्वांचे सहकार्य करून हे शंभर टक्के एच तीन महिन्यात पूर्ण करणार.
नीती आयोगानं निश्चित केलेल्या सहा निकषांच्या आधारे संपूर्णता अभियान राबवलं जात आहे.
आरोग्य, शिक्षण, पोषण आहार, कृषी या क्षेत्रांमध्ये निर्धारित उद्दिष्टानुसार अंमलबजावणी सुरू आहे. संपूर्णता अभियानाअंतर्गत या योजनांचा आढावा घेऊन त्याची पूर्तता केली जात आहे. गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजीसाठी नोंदणी, मृदा आरोग्य कार्डाचं वाटप, पूरक पोषण आहाराचं वाटप, मधुमेह आणि उच्च रक्तदाबाची तपासणी या संदर्भात शंभर टक्के अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गावखेड्यापर्यंत जाऊन नागरिकांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. याबद्दल अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार म्हणाले,
गावामध्ये राहून गावाचे लोकांसोबत संवाद साधायचा आहे, त्यांची समस्या जाणून घ्यायची आहे आणि त्याच्यात समाधान करायचे आहे. सर्वात प्रथम गावात जाऊन त्यांना जे बेसिक बाबी आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे की गावात पाणी पुरवठ्याची व्यवस्था काय आहे, पाणी पुरवठ्याची जर आहे व्यवस्था तर त्याच्यात देखरेख व्यवस्थित केली जाते की नाही केली जाते, ब्लिचिंग पावडर टाकला जाते की नाही टाकला जाते, कारण की सध्या मान्सूनचा काळ आहे. मान्सूनच्या काळामध्ये साथ रोगची खूप प्रमाण मेळघाटमध्ये येत राहतात, ते होऊ नये त्यासाठी सुद्धा दक्षता घ्यायची आहे. दुसरं आहे की मेळघाटमध्ये बालमृत्यू, मातामृत्यूसुद्धा होत राहतात, त्यासाठी सुद्धा त्यांनी जाणून घ्यायची की काय समस्या आहे, लोकांच्या मनात काय भीती आहे, किंवा लो जरी हे सगळे समस्या आली गावात तो लगेच पी एस सीला किंवा उपकेंद्राला त्यांनी जायचं आहे आणि जर लोक जात नाही तर त्याचे काय कारण आहे.
तर श्रोते हो, हा होता अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. उद्या आपण ऐकणार आहोत अमरावती जिल्ह्यातल्याच धारणी तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियानविषयक कार्यक्रमाचा हा सातवा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय जयंत सोनोने. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख. तर श्रोते हो, हा होता नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर आणि तळोदा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. उद्या आपण ऐकणार आहोत नंदुरबार जिल्ह्यातल्याच अक्कलकुवा आणि अक्राणी तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियानविषयक कार्यक्रमाचा हा पाचवा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय निलेश पवार. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.